Audio Jungle.
अरे भीर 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 कराया एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नका समजू आम्हा समजू आम्हा पट्टर, नाद आहे असा आहे असा.
माझं नाव बाळ पाटील सुर्वे, वापगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर बैलगाड्याच्या क क- शा- शास्त्रामध्ये म्हणजे अ, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये असा हा कार्यक्रम आहे. तर जीवन त्यांचं बैलांचं अवलंबून असतं हे निश्चित. भारत सरकार ही शेतीप्रधान देश आणि त्यामध्ये आमच्या बैलांचा कार्यक्रम खंडोबा लिमगाव खंडोबाच्या दारात बैलगाडा न्यायचा आणि तो गाडा तिथे गेला तर सरपंच पंच तिथं मांडून पोळ्यांचं गोड जेवण करायचं आणि देवाचं यश मागायचं. आणि ते करत असताना ज्याची बैलं अतिशय तयार आहेत ते कुटुंब त्याच्यावर समजा की मोठा शेतकरी आहे आणि तिथे गेल्यानंतर मग तिथले लोक त्यांना ख- खोबऱ्याची वाटी भंडाऱ्यात देऊन त्यांना मानकरी पदवी द्यायची आणि तो प्रकार वाढत गेला. फार मोठे यात्रेचे कार्यक्रम सुरू झाले खंडोबाच्या प्रत्येक ठिकाणी. नंतर पुढं अशी गंमत झाली की इंग्रज सरकार राज्य असल्यामुळे त्यांनी जेजुरी खंडोबाला कर बसवली आणि त्या करीमध्ये इंग्रज सरकारच्या करीमध्ये उमाजी नायक लोकांनी करीच्या लोकांना झाडाला बांधलं आणि त्यांची पुस्तकं जाळून टाकली आणि तिथं दर्शन फुकट मिळालं. पण त्यांना असं वाटलं की लिमगाव खंडोबा खेड तालुका इथं हा त्या लोकांना फार त्रास करतील. मग ते सांगायला आले, त्यांचे मामा रेटुल्ले होते. मग ते मामा आणि ते पाटलांच्याकडे गेले लिमगावला खंडोबाच्या तिथे आणि तिथे जाऊन सांगितलं, बघ तात्या पाटील, तुमच्याकडे मोठे हे करीचं बंदोबस्त होणार आहे, सगळी नाकी बसणार आहेत. नाकी बसल्यानंतर मग तुम्हाला देवाच्या पायरीला हात लावता येणार नाही किंवा भिंतीला हात लावता येणार नाही, असा प्रकार होईल, तुम्ही काय करते ठरवा. मग ते गोविंदराव पाटलांना खेळल्याहून भेटले, त्यांना सगळं सांगितलं. मग ते दीक्षित काकडे जाऊन त्यांनी तो कार्यक्रम बसवला. असा बसवला तर सगळे पाटील बोलून देवाजवळ यात्रा बंद ठेवून ओढ्यात यात्रा भरवायची आंबेवाळ म्हणून दोन्ही देवांची, खरपुडी आणि लिमगाव. आणि तसा तो कार्यक्रम झाला. त्यामध्ये थोडं जेवण सगळं झाले, सगळं गा यात्रा मोठी भरली. नंतर थोडं गाड्यांना सुरुवात झाली शिंगाड वाचल्यावर, वाचता वाचता बरेच गाडी पळाली. त्यामध्ये एक गाडा बाळकृष्ण गोविंद चौधरी पाटील, त्यांची बैल फार मोठी होती आणि ते घोडी मागे सोडून पुढं बैलांना अडवून ती घोडी पकडी बैल पकडत होती. पण बैलांचा आरोप जास्त झाला, बैल जोराला लागली. मग खालच्या घाटातून ती वरच्या घाटात देवाच्या पाठीमागं करीची नाक्यात घुसली. नाक्यात घुसल्यानंतर असा प्रकार झाला की त्या लोकांनी शिपायांनी ती बैल धरली, पण ती शिपाई चार दोन पडले, मग त्यांना खूप लागलं, त्यातला एक बैल निसटला आणि भिंतीच्या करीच्या नाक्याच्या मधून पुढे देवाजवळ विशीमध्ये गेला. विशीमध्ये गेल्यानंतर तिथं त्याच्या अंगावर खूप भंडार फेकला गेला आणि तो भंडार त्याच्या डोळ्यात गेला, तो खाली चापत चापत आला, तो यात्रेत आला. परत यात्रेत आल्या लोकांना वाटलं देवाने दर्शन दिलं आणि ती खूप मोठी भावना पूर्वीपासून होतीच आणि ती खरी ठरली. तिथनं पुढं मग यात्रा झाली आणि तिथला एक शेजारचा एक म्हातारा होता, त्याने सांगितलं इकडे सारखा का राहत नाही, पण आपली ह्या बैलांनी जरी एवढी करामत केली असेल देवाने इथं पाठवायला भंडार घेऊन, तर आपण त्याची यात्रा खेळला भरू, भंडारचं पाठीव टाकून आणि त्याला तोडा पोषक पाटलांना देऊन टाकू. हा प्रकार झाला. तिथं मग गाडा एक खाली शिरूर तालुक्यातला झेंडे म्हणून करणीचा गाडा आला होता. मग ते दोन गाडे पहिले सुटायचे, तर ते म्हणले तुमचा शेवट सोडा. दोन्ही गाड्यांच्या टाळ्या त्यांचे पहिले नंबर लागले टाळीवर. मग दोघांनाही तोडे आणि पोशाख दिला गेला. तर तो तोडा बक्षीस मिळाला करंडीला झेंड्यांना. तर झेंडे शिवाजीराजांच्या टायमातली त्यांना पदवी होती, झेंडे आडनाव होतं त्यांचं. मग त्यांनी तो शिरूर तालुक्यात एक वेगळा आगळा प्रसंग घडून आणल्यामुळं तळेगावला बोलून घेतलं. तळेगाव हे मोठं गाव आहे शिरूर तालुक्यातलं. आणि बाजारच्या दिवशी मिरवणूक काढून तिथं त्याची यात्रा ठरली. मग झेंडे म्हणले व यात्रे टायमाला मी सगळ्या गारेवाली येतील त्यांना जेवण देईल, आणि ती यात्रा सुरू झाली. मग यात्रांना प्राधान्य सुरू झालं. त्यामध्ये तिथले का जे काय कार्यक्रम होता याचा इनामाचा वगैरे, बत्त्या म्हणजे फेटे बांधण्याचा वगैरे असा सन्मानाचा, तो आंबेगाव तालुक्यात लोकांनी जास्त आणला. त्यामध्ये भक्ते शेवळवाडीची बाई आणि तो कार्यक्रम इकडे जो आल्यामुळं आंबेगावच्या लोकांना वाटलं की आपली पण श्रेष्ठ बाजू आहे, मग आता कुठे यात्रा भरवायची म्हणून पिंपळगाव यात्रा त्यांनी भरवायला सुरुवात केली. आणि पिंपळगाव यात्रेमध्ये चालता चालता याची बारी झाली, त्याची झाली, टाळ्या झाल्या, पण ते खरं काय लोकांच्या लक्षात बसायला तयार नाही. पण तिथला एक मुंबईला गणपत माडीवाले म्हणून एक चांगले शेतकरी होते, त्यांनी ते मुलांच्या रेसमध्ये पाहिलं, सेकंद घड्याळावर ती रेस चाललेली होती आणि त्यांनी ते पाहिलं. ते घड्याळ पिंपळगावला बावन्न साली आणून मग तो प्रकार उदयास आला. यात्रा कशी भरवायची, काय करायचं, हांडवेल मरकळला छापला गेला. मग हे प्रकार घडत गेले. लोकांच्या मध्ये प्रत्येकाला वाटलं की माझाही नंबर लागावं, मलाही मानकरी व्हायचंय. मग बैल शोधून आणून तो कार्यक्रम चालू झाला आजपर्यंत. तर त्याला आत्ता असा वेळ आलाय भरपूर की त्याला अडवायला कोण ताकद नाही कोणाची. चाललंय ते बारीक पोरं. परवा घाटामध्ये एक फोटो काढायचा होता मला. दोन मुलं होती वारकरी, एकाच्या खांद्यावर चाबूक होता आणि एकाच्या हातात कासळी होती. अशी पोरं बघत होती. दोन माणसांना म्हणजे यांना धरा नाही ते पडतील, असा सीन होता. काय सांगू तुम्हाला. तर माझा साठ वर्ष अनुभवातला हा सगळा कार्यक्रम मी चौथ्या वर्गापासून हा संबोधन केला आहे. पण मला त्याच्यात वाटलं त्याच्यात काहीतरी घडवावं, तर असे काही काही कार्यक्रम घडवले गेले. पण नामदेव ढसाळ वापगावला आमच्या हायस्कूलला होते, त्यांनी दलित पॅन्थर पक्ष काढला, त्यांना दिल्लीला पारितोषिक मिळालं कादंबरीला. आणि वापगावला आले माणसं सुर्वे कादंबरी लिहायला सुरुवात केली गाड्यावर आणि मग ती सुरू केली मी. त्यामुळं सतरा अठरा वर्ष एखाद्याचा बैल पाटलांचा पळत असेल, गरिबाचा पळत असेल, त्याचा फोटो घेऊन पुस्तकात छापतोय, सगळी माहिती मी छापतोय, असं एक माझं चाललं आहे कार्यक्रम. तर त्यामुळे मला अनेक समाजातून भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. ते पुस्तक थोड्या दिवसात हे हिस्सा हे होईल, म्हणजे लोकांना वाचायला मिळेल वगैरे. माझा कार्यक्रम चालला. तर मी या कार्यक्रमातनं अनेक अनेक ओळखी पडल्यामुळं मी चित्रपटात काम केलं, नाना पाटेकर पकपकाक, गौरत्नार उत्साहून त्यांच्याकडे काम केलं, अशोक सराफ गोष्टवाल नाम्याची खेडचोपरला कार्यक्रम केला आणि आनसपुऱ्याबरोबर पिपाणीमध्ये कार्यक्रम केले. माझे थोडे थोडेसे नाटकामध्ये चित्रपटामध्ये आहेत आणि मला त्याची फार आवड आहे. लोकांनी फार जपलं आहे मला आणि मी शाकाहारी आहे, कुठली मला तल्लफ नाही आहे. मी घरी जेवतो, शक्यतो कुठं काही खात नाही, त्यामुळं दहा दहा वर्ष मला सर्दीसुद्धा होत नाही. तर हा कार्यक्रम करतोय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्या कार्यक्रमाला यश यावं एवढं बोलून मी माझं बोलण्याचा कार्यक्रम थांबवतो.
धन्यवाद करा.
धन्यवाद. जमलं का?